नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, आज मी महाराष्ट्रातले आपले जे state government M B B S colleges आहेत त्याची अगदी पूर्णपणे मी लिस्ट काढलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये थर्टी वन एम बी बी एसचे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजची नावं पण मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे सांगणार आहे आणि कोणत्या कॉलेजचा कोणता कोड नंबर आहे ते पण मी अगदी तुम्हाला पूर्ण डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या फर्स्ट टाईम चॅनलवरती, तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राय सबस्क्रिप्शन करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, नंबरवरती मी काढलेला आहे कॉलेज आणि त्याचा कोड नंबर सकट मी तुम्हाला कॉलेजचं नाव सांगणार आहे. तर कोड नंबर आहे वन वन झिरो वन. हे कोड नंबरसुद्धा टाकावा लागतो विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजचा जो आहे तो आणि कॉलेजचं नाव. तुम्हाला जेव्हा चॉईस फिलिंग असते त्यावेळेस हे कोड नंबर पण महत्त्वाचा असतो आणि कॉलेजचं नाव असं हे तुम्हाला मेन्शन करावं लागतं. त्यासाठी या विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे की कोणत्या कॉलेजला कुठला कोड नंबर असावा. तर आपण फर्स्ट विचार करूया वन वन झिरो वन. तर ते कॉलेज आहे Grand Medical College and J J Group of Hospital Mumbai असं त्या नावाने ओळखलं जातं. सेकंडवरती आहे वन वन झिरो टू लो Lokmanya Tilak Municipal Medical College Mumbai Sion ह्या नावाने त्याचं ओळखलं जातं. आणि तीन नंबरचं कॉलेज मी तुम्हाला सांगत आहे one one zero three Seth Govardhan Sundardas Medical College and Memorial Medical College Mumbai, त्यालाच आपण के ई एम ह्या नावाने ओळखतो. आणि झिरो फोर जो कोड नंबर आहे त्याला कुठल्या कॉलेजने ओळखलं जातं? तर टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज ह्या नावाने तिथे ओळखलं जातो, ते नायर ह्या ठिकाणी आहे. ओके. आणि नंबर पाचवरती आहे झिरो नाईन ह्या कोडचं कॉलेज आहे, इथे पाहू शकता तुम्ही, ठाण्यामध्ये आहे राजीव गांधी मेडिकल कॉलेज, त्यालाच आपण छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल ठाणे ह्या नावाने ओळखलं जातो. नेक्स्ट आहे दहा नंबर वन वन टेन हा आहे तर B J medical college Pune. Okay. आणि चौदा नंबरचं जे आहे कोड नंबर, मी तुम्हाला वन वन बोलत नाही, फक्त हे समोरचे दोन आकडे बोलते. चौदावरचं आहे doctor V M medical college Solapur. आणि कोड नंबर वन पंधरा आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज. आणि एकोणीसचं जे कोड नंबर आहे Shri Bhausaheb Hire government medical college Dhule. आणि बत्तीस नंबरवरचं आहे आर सी एस एम, त्यालाच Rajshri Chhatrapati Shivaji Maharaj government medical college Kolhapur असंही ओळखलं जातं. आणि चाळीस नंबरचं जे कोड नंबर आहे H B T medical college and doctor R N municipal medical college general hospital Mumbai ह्या नावाने ते ओळखलं जातं. आणि नेक्स्ट मी तुम्हाला इथे सांगणार आहे फोर्टी नाईन हा कोड नंबर आहे, तर ते कुठलं कॉलेज आहे? जळगावचं government medical college and hospital Jalgaon. आणि फिफ्टीन कोड नंबर असलेलं government medical college Baramati, fifty one असलेलं government medical college Nandurbar, fifty three असलेलं government medical college Alibag, fifty four असलेलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिं कुठलं आहे सिंधुदुर्ग आणि फिफ्टी फाय असलेलं government medical college Satara, fifty nine government medical college Ratnagiri आणि वन टू टू वन हा कोड नंबर असलेलं government medical college and hospital Nagpur आणि वन टू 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 ते असलेलं इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर आणि नेक्स्ट आहे वन टू टू सिक्स हा कोड नंबर असलेला Shri Vasantrao Naik government medical college Yavatmal, one two three four government medical college Akola, one two four one हा कोड नंबर असलेलं government medical college Chandrapur, one two four two code number असलेलं government medical college Gondia, one two four eight Mahatma Gandhi institute of medical science Sevagram Wardha आणि one three two seven government medical college Chhatrapati Sambhajinagar. आणि नेक्स्ट मी आणखीन तुम्हाला इथे दाखवते वन थ्री टू एट असलेलं doctor Shankarrao Chavan government medical college Nanded, one three two नाईनचं असलेलं कॉलेज आहे अंबेजोगाईचं Swami Ramanand Tirth rural government medical college Ambejogai, one three थ्रीचं आहे Vilasrao Deshmukh government medical college Latur आणि वन थ्री फाय एटचं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव आणि लास्ट आहे one three six zero government medical college Parbhani. तर हे झाले विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला पूर्णपणे एम बी बी एसचे पूर्ण महाराष्ट्र स्टेटमधले आपले जे थर्टी वन मेडिकल कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे, अगदी तुम्हाला कॉलेजची नावं आणि कोड नंबर सकट मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंगच्या वेळेस काही वाटत असेल की मॅडम आम्हाला चॉईस फिलिंगला कोणतं कॉलेज प्रेफरन्स टाकावं, आमचा एस एम एल कि तुमचा एस एम एल किती आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही नक्कीच चॉईस फिलिंग व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुम्हाला तिथे सीट्स तुम्हाला भेटण्याचे चान्सेस जास्त राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही बरोबर कॉलेजचं नाव आणि कोड नंबर सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि काही ज्या विद्यार्थ्यांना डाऊट्स असेल तर नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलाच आहे. एनी टाईम तुम्ही कॉल मेसेज करून मला क्वेश्चन्स विचारू शकता. एवढंच या निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.